नमस्कार मित्रांनो, कसे आहे? तर तुम्ही मजेतच असाल. तर मी आहे शुभांगी पाटील. तर माझ्या चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर आता माझे कामं आवरले आहेत, सगळे कामं आवरले, कपडे धुणं, भांडे, स्वयंपाक सगळं झालेलं आहे माझं. आणि आता मी जात आहे माझ्या शॉपवरती, म्हणजे कपड्याच्या दुकानावरती. तर आता कपड्याच्या दुकानावरती निघणारच आहे मी. तर बघा, तुम्हाला सांगते, दाजींचा डब्बा दिला मी तुमच्या, पण आहे ना, मला मी डब्बा घेऊन जात असते, डब्बा घेऊन जात असते, पण मी घेतलेला आहे. हे बघा, ठेसा आणि पोळी आणि आहे त्यामध्ये आलूच्या भाजीचा पराठा पण आहे थोडासा. ते मी घेऊन चालली आहे दुकानात, कारण का घरी कोणीच नाही आहे आणि एकटं एकटं मला जेवण जात नाही, म्हणून मग मी जाणार आहे शॉपवरती आणि शॉपवरती गेल्यानंतर मस्त जेवण करणार आहे. तर चला, तर मग मी आता जाणार आहे शॉपवरती. ही आहे माझी गाडी. तर मी आता यामध्ये डिक्कीमध्ये ठेवणार आहे डब्बा. तर बघा, डिक्कीमध्ये डब्बा ठेवायचा आहे यामध्ये, कारण का मग मी हाती नेऊ नाही शकत ना. तर डिक्कीमध्ये बॉटल असतात माझ्या, कारण का मध्येच जर पेट्रोल संपलं तर मग मी आधीच पेट्रोल घेतलेलं असते त्यामध्ये, पण आता नाही आहे. हे बघा, आता निघणारच आहे लगेच मी गाडी घेऊन. तर बघा मित्रांनो, मी आली आहे दुकानात आता. हे बघा, हे आहे आमचं दुकान. तर आता दुकानात जात आहे मी. तर हे बघा, आमचे कपडे लावलेले आणि मी आली आहे दुकानात. दुकानात तर कोणीच नाही दिसत आहे मला. कुठं गेले दुकानातले सगळेजण? हे बघा, मी दुकानात आली पण दुकानात कोणी दिसत नाही आहे. दुकान उघडंच आहे. तर चोर लपलेले आहे तिथं. तर चोर चोरून चोरून जेवण चालू आहे यांचं. बघा दोघांचं. आमचा शिवान शाळेत गेला नाही काय? हा, हे बघा, हा घरीच राहिला, दुकानात आला आणि शाळेत गेला नाही. यांचं जेवण चालू आहे आणि दुकान बघा, मला वाटलं दुकानात कोणीच नाही आहे का. हे बघा, रोळणी गाड्या चालू आहेत. आणि आत्ताच आम्ही मी या दुकानात आली आली लाईव्ह स्टार्ट आहे का म्हणते, नाही, व्हिडिओ आहे. तर आली आहे दुकानात आता. हे बघा, आली दुकानात आणि यांचं जेवण पण चालू होतं. तर मला वाटलं दुकानात कोणीच नाही आहे, म्हणून मी दुकानात, मला वाटलं शाळेतच गेले का त्याला आणायला, पण तो शाळेतच नाही गेला, तो दुकानातच थांबला, गेला नाही आज. तर जेवण चालू आहे त्यांचं आणि मी आता आली आणि थोडा वेळ बसते बाबा, घरून आली तर.
हे बघा, मी रोडवर माझी गाडी उभी केलेली आहे आणि मी रोडने आली, पण रोडचा व्हिडिओ काढू शकली नाही, कारण का गाडी चालवताना मी व्हिडिओ काही काढला नाही. आणि हे बघा लोकेशन बाहेरचं, हे बाहेरचं लोकेशन आहे, आमच्या दुकानाच्या बाहेरचं लोकेशन. गाड्या आहेत पण एवढी जशी पाहिजे तशी काही गर्दी नाही आहे तेल्हाऱ्यामध्ये. आमच्या तेल्हाऱ्यामध्ये जास्त गर्दी नसतं, छोटीशी मार्केट आहे, जास्त मोठी मार्केट नाही आहे. म्हणून सध्या सीझन पण डाऊन आहे, गिराईक पण नाही आहे सध्या. दुकानात बघा माल भरपूर भरलेला आहे. टी शर्ट आहे, लहान मुलांचे ड्रेस आहे, गजानन महाराजांचा फोटो आहे, शिवाजी महाराजांचा फोटो आहे. आणि हे बघा बॉक्समध्ये पण कपडे आहेत, सगळा माल भरलेला आहे, खूप सारा माल भरलेला आहे दुकानात. पण सध्या सीझन डाऊन आहे, त्याच्यामुळं गिराईक नाही आहे सध्या. बघा पूर्ण रॅक म्हणजे फुल भरलेला आहे माल. हे बघा भिंतीला पण टी शर्ट लावलेले आहेत मस्त, चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या टी शर्ट, बरमुडे, night pant, shirt, T shirt सर्व प्रकारचे कपडे आहेत आमच्याकडे. पण सध्या सीझन डाऊन असल्यामुळे सध्या म्हणजे आहे, पण जसं पाहिजे तसं गिराईक नाही आहे आम्हाला. तर भरपूर माल भरलेला आहे. तर सर्वांनी नक्कीच भेट द्या आमच्या शिवांश कलेक्शनला. Shivansh collection, bus stand road, Telhara. तर सर्वांनी नक्कीच भेट द्या आमच्या एकदा शिवांश कलेक्शनला. चला तर सर्वांना बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला सर्वांनी, तर सर्वांनी पूर्णपणे व्हिडिओ बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय बाय सर्वांना.